मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, फायनली तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली मित्रांनो, तर ते म्हणजे तलाठी भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे नॉर्मलायझेशन प्रोसेसमुळे आणि त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय. तर ही गोष्ट सगळ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे. परंतु मित्रांनो, आता तलाठी भरतीचा कट ऑफ कधी लागणार आहे, नवीन कट ऑफ लिस्ट जाहीर बाबत अपडेट काय मित्रांनो, की ज्याच्यामध्ये सुधारणा करून प्रामाणिक व योग्य विद्यार्थी आणि जो काही घोटाळा झालेला आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह होऊन नवीन जी काही कट ऑफ यादी आहे तर ती कधीपर्यंत लागणार आहे मित्रांनो, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो बघा, 160 ते 170 वाले विद्यार्थीसुद्धा मित्रांनो या कट ऑफमध्ये मित्रांनो अपात्र होऊन जातील मित्रांनो, लक्षात घ्या. बघा, जी काही अपडेट आलेली मित्रांनो तर ती अशी मित्रांनो की बघा, 160-70 वाले विद्यार्थीसुद्धा तलाठी होऊ शकत नाही आहे, कारण मित्रांनो जो काही घोळ झालेला आहे तो प्रचंड प्रमाणात झालेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं अशा विद्यार्थ्यांना कुठल्याही विद्यार्थ्यांना संधी भेटणार नाही मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाची अपडेट म्हणजे कोणती विद्यार्थी रडताय, काय विद्यार्थी अक्षरशः रडताय मित्रांनो की नवीन कट ऑफ लिस्ट जाहीर झाली पाहिजेत, नवीन या ठिकाणी मित्रांनो लिस्ट लागायला पाहिजेत आणि फायनल मेरिट बाबतीत अपडेट काय मित्रांनो, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की नवीन कट ऑफ यादी कधीपर्यंत जाहीर होईल, त्याच्यामध्ये काय काय बदल होतील आणि घोटाळ्यामध्ये अजून कोणत्या गोष्टी इन्व्हॉल्व आहे मित्रांनो आणि कोण रडतंय, काय होतंय मित्रांनो, सर्व काही मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे आणि कोण तलाठी होऊ शकतं आणि कोण अपात्र होईल ते पण मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. talathi bharti संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर सांगण्याचा जो काही मेन मुद्दा होता मित्रांनो तर तो असा होता की विद्यार्थ्यांनी नॉर्मलायझेशनमध्ये घोटाळा अशा पद्धतीने झालेला आहे, विद्यार्थ्यांना एवढे प्रचंड मार्क वाढून भेटलेले, पेपर जर 200 मार्काचा होता तर विद्यार्थ्यांना 200 प्लस मिळालेले. तर मित्रांनो लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये जो काही घोटाळा गैरप्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना एवढे प्रचंड मार्क मिळालेले मित्रांनो, जर डिस्ट्रिक्ट वाईज आपण जागांचा विचार केला तर 195 190चं जरी मेरिट लागलं तरी मित्रांनो विद्यार्थी भरती होऊन जातील मित्रांनो, एवढे विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले. म्हणजे कमीवाले 160 आणि 170 वाल्यांना चान्ससुद्धा भेटणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. आणि याच्यामुळेच मित्रांनो विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय. म्हणजे जे कमी मार्क घेणारे विद्यार्थी, आता 160 170 थोडी कमी मार्क आहे, तर अशा विद्यार्थ्यांना संधी भेटेल का मित्रांनो? जर समजा जळगावमध्ये मित्रांनो 200-250 जागा असतील आणि तिथल्या विद्यार्थ्यांना जर चांगल्या पद्धतीने 190 195 आणि परफॉर्म पाहिलेला आहे मित्रांनो आपण जे काही लिस्ट लागलेली त्याच्यामध्ये, तर विद्यार्थ्यांना प्रचंड प्रमाणात मार्क मिळालेले आहे मित्रांनो. म्हणजे कमीवाल्यांचा इथं चान्सच नाही आहे ना मित्रांनो, मग याच्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान आहे, प्रामाणिक विद्यार्थ्यांचं. तर एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की आता जो काही मित्रांनो या ठिकाणी नॉर्मलायझेशनचा इश्यू आहे तर तो शासनाने सॉल्व्ह केला पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजेत मित्रांनो. मित्रांनो जर 195 90 वाले बी जर घेतले मार्क घेणारे तरी रिक्त जागा भरून जाता मित्रांनो, म्हणजे कमीवाल्यांचा इथं विषय संपून जातो. तर हा मित्रांनो विषय समोर येतोय. एक नवीन विषय असा समोर आलेला आहे, अशी बातमी समोर आलेली स्पर्धा परीक्षा समन्वय समितीकडून मित्रांनो की ज्या महिला उमेदवाराला तलाठीच्या पेपरमध्ये 214 मार्क आहे तर त्याच महिला उमेदवाराला जे काही फॉरेस्ट गार्डचा पेपर आहे वनरक्षकचा त्याच्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी फक्त 54 मार्क आलेले. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही विचार करा, 54 मार्क 120 पैकी जर ती महिला उमेदवार या ठिकाणी 54 मार्क घेते तर 200च्या पेपरमध्ये किती घेतले पाहिजेत? तर डायरेक्टली पेपरचा म्हणजे रेकॉर्डच तोडून टाकला मित्रांनो, डायरेक्टली 214 मार्क. म्हणजे मित्रांनो इथं काहीतरी घोळ होतो एवढं तरी तुम्हाला लक्षात यायला पाहिजेत मित्रांनो. तर बघा असे भरपूर विद्यार्थी की त्यांनी तलाठी पण आणि वनरक्षकच्या पेपरमध्ये सुद्धा या ठिकाणी मित्रांनो मार्क घेतलेले आणि त्यांनी दोन्ही भरत्यांमध्ये फॉर्म भरून एक्झाम दिलेली आहे. तर असा हा प्रकार समोर आलेला आहे. 214 कुठं आणि या ठिकाणी 54 कुठं मित्रांनो, म्हणजे हा नॉर्मलायझेशनमध्ये किती मोठा घोळ आहे तर तुम्ही आता विचार करा मित्रांनो. तर सांगण्याचा मेन मुद्दा तोच लक्षात घ्या मित्रांनो. आता या सगळ्या ज्या काही गोष्टी या शासनाने लक्षात घ्यायला पाहिजेत मित्रांनो की जो काही झालेला गैरप्रकार आहे तर तो मित्रांनो सॉल्व्ह करून या ठिकाणी मित्रांनो नवीन कट ऑफ लिस्ट जाहीर करायला पाहिजेत मित्रांनो. लक्षात घ्या, नवीन कट ऑफ लिस्ट शासनाने जाहीर करायला पाहिजेत आणि त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे जे काही मार्क आहे ते लक्षात घेऊन कोणाला किती मार्क द्यायचे काय द्यायचे मित्रांनो सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ती यादी प्रसिद्ध करायला पाहिजेत मित्रांनो, नवीन कट ऑफ लिस्ट. तर आता मी तुम्हाला बोललो की 160 वाले विद्यार्थीसुद्धा मेरिटमध्ये बसतील का याची मित्रांनो कुठलीही प्रकारची खात्री नाही आहे, कारण प्रचंड विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहे मित्रांनो. जास्त मार्क घेणारच विद्यार्थी वरच्यावर सिलेक्ट होऊन जाशील, जेवढ्या रिक्त जागा आहे मित्रांनो त्याच्यामध्ये, मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय होईल? तर या सगळ्या गोष्टी विचार करून शासनाने नवीन यादी लावली पाहिजेत मित्रांनो, नवीन कट ऑफ लिस्ट, आणि विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजेत मित्रांनो. तर जो काही झालेला गैरप्रकार आहे मित्रांनो याच्यामुळे भरपूर विद्यार्थी या ठिकाणी ढसाढस रडताय मित्रांनो. बघा अक्षरशः ते रडताय मित्रांनो, कारण एवढ्या दिवसाची मेहनत आपण केलेली आहे आणि ऐनवेळेस असा घोटाळा झालेला आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय आणि ते रडताय मित्रांनो. आणि मित्रांनो आंदोलनाचा सुद्धा विद्यार्थ्यांनी इशारा दिलेला आहे, तर शासनाने या सगळ्या गोष्टींचा विचार करून नवीन कट ऑफ लिस्ट लावायला पाहिजेत मित्रांनो. तर सर्व विद्यार्थ्यांनी एवढं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. जशी समोरची अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर बघा फायनल मेरिट तुमचं लवकरात लवकर त्या बाबतीत आपल्याला अपडेट पाहायला भेटणार आहे मित्रांनो, त्यामुळं काळजी करू नका. तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. यामध्ये काही नसेल समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.